कार्यक्रमाला या मंचावर उपस्थित या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, या देशाच्या खासदार आणि पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष फौजिया खान मॅडम, या जिल्ह्याचे खासदार, बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, माझ्या सोबत आलेले परळीचे तालुका अध्यक्ष जीवनरावजी गोरे, जीवनरावजी देशमुख, शेजूळ, माझ्यासोबत सर्व प्रवेश केलेले माझे सर्व आणि पवार साहेबांवर विश्वास ठेवून प्रवेश केलेल्या माझ्या भगिनी, माझे मित्र, माझे बंधू, माझे सहकारी, आज मला पवार साहेबांनी या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला त्याबद्दल मी साहेबांचे आभार मानतो. आणि साहेब, मी एकच सांगतो, आमच्या या परळी मतदारसंघामध्ये विमा मंजूर होतो 100%, 25% अग्रिम विमा वाटप होतं, राहिलेला 75% विमा ते नोटबंदी त्याची अहवाल तयार होतो, बँकेत जमा झालेला विमा 75% वापस जातो ते विमा कंपनीला, आणि विमा कंपनीला वापस गेला 75% विमा ते कुठं जातो, पुन्हा कोण कोण वाटून घेतो याचा तपास आम्हाला लागत नाही. साहेब, आपलं सरकार राज्यात येणार आहे. साहेब, आमचं आपलं राज्यात सरकार आल्यास फक्त ते 75% विमा अनुदान जे वापस जाऊन जे त्याच्या वाटण्या होतात त्याचा तपास तुम्ही आम्हाला लावून द्या. या परळीमध्ये जे वाढलेला भ्रष्टाचार आहे, दादागिरी आहे, गुंडगिरी आहे, माझ्या प्रवेशासाठी निघालेल्या 500 गाड्यातल्या 40 गाड्या त्यांना वापस नाही साहेब रस्त्यामधून, चला वापस या, नाही तर तुम्हाला पाहिजे असं करू, तुमच्यावर गुन्हा दाखल करू. साहेब, एकही गाव नाही, एकही कार्यकर्ता नाही ज्याच्यावर खोटे गुन्हे दाखल नाहीत परळीमध्ये. कुणी तुमच्याकडे प्रवेश केला, उभा टाकायचं म्हणलं की त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच. आता माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे, पण ही जनता पवार साहेब तुमच्यासोबत आहे, ही जनता माझ्यासोबत राहणार आहे. मी कोणत्याही गुन्हा दाखल भेटणार नाही. ज्या गावच्या बुरी त्याच गावच्या बाबळी. आज तुम्ही आमदार असताल परळीचे, या अगोदर माझ्या गावचे रघुनाथराव मुंडे आमदार होते या परळी मतदारसंघाचे, रेणापूर मतदारसंघात असताना. या परळी साहेब पवार साहेब अशी परिस्थिती, 900 करोड रुपयाचा फंड या परळीमध्ये शासनात आला. साहेब, या नगरपालिकेच्या माध्यमातून 900 करोड रुपये या सरकारनं मागच्या 5 वर्षात दिले. अंडरग्राऊंड नाले असतील, रोड असतील, तीर्थिका क्षेत्र असेल, अशा अनेक प्रकारचे सुवर्ण जयंती असेल, जे असा सरकारचा कोणताही फंड नाही जो परळी नगरपालिकेत गेला नाही. 900 करोड पैकी 450 कोटी रुपये न काम करता या परळीच्या आमदारांना, कृषी मंत्र्यांना उचलून घेतले साहेब. त्याचं रेकॉर्ड माझ्यापाशी आहे. मी लवकरच हायकोर्टात PIL दाखल करणार आहे. या मंत्र्याचं कृषी मंत्री म्हणजे हे साहेब, कृषी मंत्री म्हणजे लबाड्याचं विद्यापीठ आहे कृषीचं. त्याला कृषी मंत्री न करता लबाड्याचं कृषी मंत्र्याचं विद्यापीठ असं मी आज सांगतो.
कुणालाही जागा म्हणायचं, काही देतो म्हणायचं. साहेब, आमच्या रेल्वे प्रश्नी परळीमध्ये रेल्वेचं रुंदीकरण होत आहे, त्यामध्ये हजारो लोकांचे घरं उठत आहेत आणि त्या लोकांची मिटिंग रेल्वे मंत्र्यासोबत आमच्या मुस्लिम बांधवांची मिटिंग भाजपच्या कार्यालयात लावली आणि सांगितलं तुमचं आता घरं जाणार नाही. आणि त्यांना सांगितलं इलेक्शन होईपर्यंत हे घरं उठू नका, एकदा पुन्हा मी आमदार झालो की पुन्हा आणखीन तुमच्या घरं उठून टाकतो. परळीमध्ये पाणी आलं तर पूर येतंय, परळी शहर अर्ध परळी शहर मागच्या आता वाहून जायची परिस्थिती झाली, कुठलंही काम नाही. आणि मंत्री उठतात, कुठल्याही घोषणा करतात, काही देत नाहीत. आणि कुणी काही बोलायला झालं तुझ्यावर गुन्हा दाखल करू, तुला अटक करू. पालकमंत्री साहेब, तुम्ही परळीची विधानसभेमध्ये निवडून फक्त आलात पवार साहेबामुळं, तुम्ही राज्यात मंत्री झालात पवार साहेबामुळं, आणि आता तुम्ही फुटून सुद्धा तुम्हाला निवडून आणलं पवार साहेबांनी, तुम्ही फुटून मंत्री झालात, पवार साहेबांसमोर तुम्ही गद्दारी केली, पवार साहेबांना तुम्ही धोका दिला, याचा हिसाब तुम्हाला इलेक्शनमध्ये द्यावा लागेल. हे मी तुम्हाला सांगतो. साहेब, ह्यांचं कसं उठलं की कुठून काय मिळतंय, आमच्या पदरात काय पडतंय. ह्यांची परळीमध्ये अलीबाबा आणि 40 चोराची टीम आहे, फक्त 40 लोकांनाच काही फायदा होतो. इमा आला त्या 40 लोकांना मिळतो. रेती चोरण्याचं काम 40 लोकच करतात, राख विकण्याचं काम 40 लोकच करतात, काही तहसीलचे गहू तांदूळ विकण्याचं काम फक्त 40 लोक करतात. परळीचा विकास म्हणजे एक अलीबाबा आणि 40 चोराच्या पलीकडे गेलेला नाही. या परळी मतदारसंघामधून मी सांगतो साहेब, आज आपल्या पक्षाकडे 10 लोकांनी उमेदवाराची मागणी केली, 10 लोकांनी परळी मतदारसंघातून. तुम्ही कुणालाही अटक करा, तुम्ही कुणावरही गुन्हे दाखल करा, परळीची जागा ही पवार साहेबांची आणि पवार साहेबांचीच निवडून येणार आहे, हे मी आज तुम्हाला सांगतो.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
मी जसंच मला पवार साहेबांकडे प्रवेश करायचा म्हणून मी 2 महिन्यापासून माझी चर्चा झाली, माझं पोलीस संरक्षण काढून घेतलं, माझ्यावर गुन्हा दाखल केला. जरांगे पाटलांची मनोज दादा जरांगे पाटलांच्या तब्येत चांगली राहा म्हणून एक दिंडी निघाली तुळजापूरला परळीतून. माझ्या घरासमोर जात असताना मी त्यांना पाणी आणि चहाची सोय केली. मी त्यांच्यामध्ये जाऊन बसलो तर लगेच त्या दिंडीवर हल्ला केला आणि त्याचा गुन्हा माझ्यावर सुद्धा दाखल केला. की राजो फडवर गुन्हा दाखल केला की तुम्ही त्यांना पाणी का दिलं, तुम्ही त्यांना चहा का दिला. मी म्हणतो ते माणसं आहेत, माणसाला चहा पाणी करण्याचं काम माणूस म्हणून होतंय. माझ्यावर गुन्हा दाखल झाला 2 महिन्याखाली, सगळ्या लोकांना माहिती आहे इथं. मी का फक्त त्यांना पाणी चहा का दिला? म्हणजे परळीमध्ये आम्हाला कुठलीही गोष्ट करायची तर अगोदर विचार करतात, तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. मी आता त्यासाठी ठरवलंय, मी ज्या गावची तुम्ही त्याच गावचा मी, ज्या गावच्या उरी त्याच गावच्या बावळी. तुम्ही आमच्यावर किती जरी गुन्हे दाखल केलं तरी आम्ही पवार साहेबांसोबत खंबीर राहणार आहेत आणि पवार साहेबांना आम्ही साथ देणार आहेत.
बजरंग बाप्पांना निवडणूक बघितली, कशी निवडणूक आहे आमच्या गावात, कसे बूथ कॅप्चरिंग होती, कसे मतदान करून घेतात लोक, सर्व बोगस मतदान करून घ्यायची प्रथा जर या राज्यात कुणी आणली असेल, देशात कुणी आणली असेल, त्या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी आणली. पूर्ण दादागिरीच्या भाषेवर राजकारण इलेक्शन करतात ते. अरे तुम्हाला एक विचार करा, तुम्ही सर्वसामान्य जनतेला तुमच्यापासून काय काय केलं तुम्ही समाजासाठी? एक काम तुम्ही आमच्या समाजासाठी केलेलं दाखवा. आम्ही आज आम्ही तुम्हाला हे सांगतो की धनंजय मुंडे साहेब तुम्ही समाजासाठी एक काम केलं दाखवा. साहेब, साधा आमच्या परळीमध्ये भगवान बाबाचा पुतळा सुद्धा या पालकमंत्र्यांना बांधला नाही. का नाही बांधला आमचा पुतळा? काय केलं तुम्ही आमच्या समाजासाठी? समाजात तुम्ही मतं घेता, 25 वर्ष 30 वर्ष झालं समाज तुमच्या मागे म्हणून दाखवता आणि समाजासाठी तुमचं कार्य शून्य आहे. मी एकच विनंती करतो साहेब, तुम्ही जसं तुमचं सरकार येत आहे तसं परळीमध्ये ह्या सगळ्या चौकशा लावा आणि या पालकमंत्र्याच्या भ्रष्टाचाराला कुठंतरी आळा घाला. त्या पालकमंत्र्यांना साहेब जाहीर सभेत सांगितलं, देशात कुणाचाही नाद करा पण पवार साहेबाचा नाद करू नका. पालकमंत्री साहेब, तुम्हीच आता पवार साहेबाचा नाद केलाय. आता या येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्हाला मी सांगतो, तुम्ही पवार साहेबाचा नाद केलाय. आता पवार साहेबाचा नाद केल्यास काय होतंय येणाऱ्या विधानसभेला तुम्ही बघा. मी तुम्हाला सांगतो आणि मला प्रवेश दिल्याबद्दल मी साहेबांचे आभार मानतो आणि एवढंच सांगतो साहेब, आम्ही आमच्या ताकदीशी, आम्ही आमचा जीव गेला तरी, आम्हाला अटक केली तरी, आमच्यावर 302 गुन्हा दाखल केला तरी आम्ही तुमच्या सोबत राहणार आहेत आणि पवार साहेबासोबतच आमचं आता इथून पुढचं आयुष्य आम्ही आमचं अर्पण करून पवार साहेब सांगतील तेच आदेशाचं आम्ही पालन करू, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पवार साहेबांचा, पवार साहेब तुम आगे बढ़ो. धन्यवाद.